विद्यार्थी मित्रांनो आज आपण पाहणार आहोत पर्यावरण अध्ययन याचे तीस प्रश्न ते प्रश्न अतिशय अतिशय महत्त्वाचे आहेत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चला आपण सुरू करूया पहिला प्रश्न काय बघा निम्न मेसे कोणसा कथन पर्यावरण अध्ययन के संबंधित हे बघा पहिला काय तथ्योकार रटाण पुस्तकीय ज्ञान आसपास के पर्यावरण को समजना और परिभाषाही याद करणं या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे आसपास के पर्यावरण कोमजणं बघा दुसरा प्रश्न काय आपला बघा ऑप्शन सी क्रमांक पहिल्याच उत्तर आहे दुसरा प्रश्न काय बघा ई व्ही एस का, का अध्ययन बच्चो मे मुख्य रूप से किसका विकास करता आहे केवळ स्मरण केवळ हा निगेटिव्ह शब्द आहे त्यामुळे केवळ हा येणार नाही केवळ लेखन कौशल्य आपण निगेटिव्ह शब्द आहे केवळ केवळ आलं की तो निगेटिव्ह असतो त्यामुळे ते अन्सर कधीच असू शकत नाही अवलोकन एव जिज्ञासा गणना कौशल्य गणना करायची का कौशल्याची नाही तर काय करायचं अवलोकन एव जिज्ञासा या प्रश्न दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय ऑप्शन क्रमांक सी अवलोकन एव जिज्ञासा चला तिसरा प्रश्न बघा तिसरा प्रश्न काय बघा प्राथमिक स्तर पण ईव्हीएस पढाने का सर्वोत्तम तरीका आहे काय व्याख्यान पद्धती नाही व्याख्यानविधी तर अजिबात येणार नाही रटना तो निगेटिव्ह वर्ड आहे गतिविधी एव अनुभव आधारित प्रश्न उत्तरविधी नाही काय काय आहे ना गतिविधी एव अनुभव आधारित काय येणार आहे इफेसपणे सर्वोत्तम तरीका काय गतिविधी एव अनुभव आधारितची अनुभव अनुभवाच्या आधारे शिकवायचं तो त्याचा काही सर्वोत्तम तरीका आहे चौथा प्रश्न बघा बघा चौथा प्रश्न काय आपण उत्तर उत्तर दिले खाद्य शृंखला मे सही क्रम कोणसा आहे खाद्य शृंखला पहिल्यांदा काय येतं उप उपभोक्ता येतं का नाही पहिल्यांदा काय येतं उत्पादक ऑप्शन क्रमांक बी ह्या प्रश्नाचं उत्तर आहे काय उत्पादक उपभोक्ता आणि शेवटी काय होतं त्याचं विघटन होतं त्यामुळं तुम्ही हा क्रम लक्षात ठेवायचा असा असेच प्रश्न परीक्षेत विचारले जातात चला पाचवा प्रश्न बघा काय पाचवा प्रश्न काय बघा निम्नमेसे कोण जैविक घटक नाही आहे निम्नमेसे कोण जैविक घटक नाही हे पौधा पशु मनुष्य वायु कौन जैविक घटक नहीं है कौन है वायु वायु क्या है जैविक घटक नहीं है चला सवा प्रश्न बगा ईवीएस में परियोजना कार्य उद्देश्य है ईवीएस में परियोजना कार्य का उद्देश्य क्या है परीक्षा की तैयारी करना है क्या नहीं ईवीएस में परियोजना कार्य का उद्देश्य क्या है परीक्षा की तैयारी करना है क्या नहीं लिक, अधिक लिखना है क्या नहीं वास्तविक जीवन से जोड़ना यह क्या है ईवीएस में परियोजना कार्य का उद्देश्य है गृह कार्य यह भी नहीं हो सकता चलो सातों प्रश्न आपन बोया जल संरक्षण सिखाने के लिए शिक्षकों क्या करना चाहिए केवल परिभाषा बताना वीडियो दिखाना बच्चों को जल उपयोग पर गतिविधि देना पाठ याद करवाना यह या प्रश्न का उत्तर का है ऑप्शन क्रमांक सी बच्चों को जल उपयोग पर गतिविधि देना चला आठवा प्रश्न का है बगा वायु प्रदूषण का मुख्य कारण क्या है वायु प्रदूषण का मुख्य कारण क्या है वृक्ष वर्षा वाहन धुआ और मिट्टी इसका क्या, है, क्या हो वायु प्रदूषण में क्या होता है वाहन धुआ मुख्य कारण क्या है वाहन का धुआं वृक्षों से प्रदूषण होता है क्या कभी नहीं हो सकता वर्षा नहीं मिट्टी से भी नहीं हो सकता वाहन की धुआं होती है उससे प्रदूषण हो सकता है प्रश्न बगा ओजोन परत का अक्षय किस कारण से होता है ओजोन परत का अक्षय क्षय किस कारण से होता है किस कारण से होता है सी एफ सी सी एफ सी से होता है चला दवा प्रश्न बोन जैव विविधता का सही अर्थ है जैव विविधता का सही अर्थ क्या है केवल वनस्पति केवल वनस्पति नहीं आ सकता केवल जीव नहीं जीवों की विभिन्नता जीवों की विभिन्नता यह क्या होता है जैव विविधता का सही अर्थ है केवल पशु भी नहीं आ सकता बगा अकवा प्रश्न का निम्न में से कौन नवीकरणीय ऊर्जा स्रोत है निम्न में से कौन नवीकरणीय ऊर्जा स्रोत है कोयला पेट्रोल सौर ऊर्जा और डीजल कौन सा है सौर ऊर्जा नवीकरणीय ऊर्जा स्रोत कौन सा है सौर ऊर्जा बघा बारावा प्रश्न काय बघा प्राथमिक स्तर पर प्राथमिक स्तर पर एस का मूल्यमाप मूल्यांकन कैसा होना चाहिए केवल लिखित परीक्षा नहीं केवळ शब्द निगेटिव्ह आहे मौखिक परीक्षा सतत एव समग्र और केवळ एम सी क्यू केवळ हे दोन पर्याय तर तुमचे कटले तर ह्यातला मौखिक परीक्षा आणि सत्य एव समग्र ह्याच्यामधले कुठलं येणार काय येणार आहे सतत एव समग्र सतत आपण मूल्यांकन करत असतो बघा तेरावा प्रश्न काय बघा के लिए सबसे प्रभावी सीख होती हे क्या होती है? सुनकर देख करके और लिख कर क्या होते हैं करके क्रियात्मक बच्चा वह क्रियात्मक रहता है करके, करके सीखने के लिए बच्चों की प्रभावी सीख होती है चौदह प्रश्न पका गीला कचरा कौन सा है गीला कचरा प्लास्टिक कांच सब्जी के छिलके और धातु कौन सा है सब्जी के छिलके पंद्रहवा प्रश्न पगा ईवीएस में भ्रमण फील्ड विजिट इवेज में भ्रमण फील्ड विजिट का उद्देश्य क्या होते मनोरंजन समय बिताना, प्रत्यक्ष अनुभव प्रतीक्षा की तैयारी का है प्रत्यक्ष अनुभव मिलत तो अपने फिल्ड विजिट मधुन सोड़ावा प्रश्न बगा। निम्न में से कौन ध्वनि प्रदूषण का स्रोत है पेड़ लाउडस्पीकर नदी सूर्य कौन सा है लाउडस्पीकर सत्रहवा प्रश्न बढ़ा थ्री आर सिद्धांत में पहला आर क्या है रिड्यूस रिड्यूस और दुसरा और तिसरा आर क्या आहे मुझे कमेंट करके बताइए अठरावा प्रश्न सतत विकास का सही अर्थ है सतत विकास का सही अर्थ क्या केवल ये भी नाही केवल शब्द आला की तुम्ही ते ऑप्शन अजिबात उत्तर म्हणून द्यायचे नाहीत बरं का विकास आणि पर्यावरण ह्याचं काय उत्तर आहे विकास प्लस पर्यावरण संरक्षण औद्योगिकरण नाही यांना चला प्रश्न बगा निम्न में से कौन ईवीएस का सही अधिगम परिणाम है पाठ याद करना है क्या नहीं पर्यावरण के प्रति संवेदनशीलता हो सकता है। उत्तर लिखना नहीं अंक प्राप्त करना ये भी नहीं। प्रश्न बगा ईवीएस में स्थानीय पर्यावरण को शामिल करने का लाभ है क्या है पाठ छोटा होता है क्या पाठ छोटा होता है सीखना सार्थक होता है परीक्षा आसान होती है गृह कार्य

समग्र दृष्टिकोन विकसित करने के लिए क्या है समग्र दृष्टिकोन विकसित करने के लिए परीक्षा आसन बनने भी नाही ऑप्शन क्रमांक सी ह्याच उत्तर आहे बावीसावा प्रश्न बघा ई में एस मे संदर्भ का अर्थ है क्या है केवळ तिसरा ऑप्शन तर लगेच कट करायचा तुम्ही पाठ्यपुस्तक की भाषा अजिबात नाही आहे ना दूर का स्थान नाही आसपास का पर्यावरण ई में एस मे क्या होता पर्यावरण का स्थानीय संदर्भ होता है तेवीसवा प्रश्न निम्न से कोण ई वी एस शिक्षण का सही सिद्धांत आहे कोणसा ई वी एस शिक्षण का सही सिद्धांत आहे सरल से कठीण ज्ञात से अज्ञात ठोस से अमृतो उपरोक्त सभी ठीक आहे सरल से कठीण ये, हो, ये भी होता और अज्ञात से ज्ञान ये भी होता ठोस से अमृत ये भी होता और सभी उपरोक्त या प्रश्नाचं उत्तर काय ऑप्शन क्रमांक डी सगळेच ते सिद्धांत सही आहेत त्या सगळ्याच मूल्यांचा आपण करून आपण ई व्ही एस मध्ये शिक्षण घेत असतो ईव्हीएस में अवलोकन कौशल विकसित करणे केली सर्वोत्तम गतीविधी आहे का नाही पाटाच नाही प्रकृती भ्रमण काय प्रकृती भ्रमण लिखित परीक्षा अजिबात नाही चला पंचवीसावा प्रश्न करके शिकणा सिद्धांत का समर्थन किसने किया करके कर सिद्धांत का समर्थन किसने जॉन डुई या प्रश्नाचं उत्तर काय आहे जॉन डुई सव्वीसावा प्रश्न बघा ई में एस मे परियोजना कार्य का मुख्य उद्देश आहे ई में एस मे का मुख्य उद्देश काय आहे अंक देना आहे का नाही पाठ पूरा पुरा करना? नहीं नाही गृहकार्य करणा नाही अनुभव आधारित सीख अनुभव अनुभव हा शब्द तुमचा पॉझिटिव्ह वर्ड आहे त्यामुळे त्याचं उत्तर काय ना तुमचं ऑप्शन क्रमांक सी सत्तावीसा प्रश्न बघा बच्चो मे पर्यावरण के प्रति संवेदनशीलता विकसित लिए शिक्षक नियम रटवाना रटना हा शब्द काय तुमचा निगेटिव्ह आहे तो प्रेश तो तुमचा काय येणार नाही ना रटना हा नियम काय आहे निगेटिव्ह वर्ड आहे त्यामुळे तुमचं ऑप ए ऑप्शन येणार नाही ना डर पैदा अजिबात नाही येणार ना। सहभागितावाली गती म्हणजे सहभाग करून घेणं हे तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहे त्यामुळे ते तुम्ही केवल केवळ हा शब्द निगेटिव्ह आहे त्यामुळे डी ऑप्शन तर येणार नाही सी ऑप्शन हा तुमचा करेक्ट आहे अठ्ठावीस निम्नमेसे कोण ई व्ही एस मूल्यांकन उपरोक्त साधन हे सा ई व्ही एस मूल्यांकन उपरोक्त साधन हे केवल केवल ए तर येणार नाही परियोजना एव अवलोकन काय परियोजना अव अवलोकन वार्षिक परीक्षा अजिबात नाही एम सी क्यू नाही येणार ऑप्शन क्रमांक बी ह्याचं उत्तर आहे बघा एकोणतीसावा प्रश्न आपला ई व्ही एस कक्षा मे चर्चा म्हणजे डिस्कशन का उद्देश काय आहे समय नष्ट समय नष्ट होतो का डिस्कशनने अजिबात नाही उत्तर रट रटवाना तर अजिबात नाही विचार साझा करणार क्या होत आहे विचार साजा म्हणजे विचार एकमेकांची देवाणघेवाण करायची डिस्कशन करायचं सोरमचा हे पण हे सुद्धा नाही म्हणजे तुम्ही पॉझिटिवली अँसर द्यायचे तिथं चला तिसावा प्रश्न बघा प्राथमिक स्तर पण ई व्ही एस शिक्षक की भूमिका कशी होती या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करायचं आहे कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे बघू तुमचा स्टडी कुठंपर्यंत आहे अशा प्रकारे आज आपण काय केले ई व्ही एसचे तीस प्रश्न बघितलेले आहेत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओ आपला बघायला विसरू नका धन्यवाद